नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण TET परीक्षेच्या बालविकास आणि मानसशास्त्र म्हणजे चाइल्ड डेव्हलपमेंट आणि सायकोलॉजी या महत्त्वाच्या विषयावरती काही महत्त्वाचे MCQ पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेत येणाऱ्या प्रश्नांची व त्याच्या स्वरूपाची कल्पना देतील आणि तुमच्या तयारीमध्ये मदत करतील. तर चला मग सुरू करूया.
पहिला प्रश्न आहे की बालविकास म्हणजे काय? बालविकास म्हणजे याचा आन्सर आहे क्वेश्चन नंबर सी, शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिक वाढ. एखाद्या विद्यार्थ्याची शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिक वाढ होणे म्हणजे बालविकास होय. प्रश्न क्रमांक दुसरा, पियाजेच्या मते बालकाचा विचार विकास कोणत्या प्रकारचा असतो? तर पियाजेच्या मते बालकाचा विचार विकास हा संज्ञानात्मक असतो. ऑप्शन क्रमांक बी हे याचं बरोबर उत्तर असणार आहे. विगोत्स्की यांनी कोणती संकल्पना मांडली? प्रश्न क्रमांक 3, विगोत्स्की यांनी कोणती संकल्पना मांडली? तर त्यांनी मांडली झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट. त्यांनी झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट ही संकल्पना मांडली. तर चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4, एरिक्सन यांच्या सिद्धांताचा संबंध कोणाशी आहे? तर एरिक्सन हा यांचा सिद्धांताचा संबंध हा सामाजिक आणि मानसिक विकासाशी आहे. तर याचं क्रमांक सी हे बरोबर आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, मोटिवेशन म्हणजे काय? तर आपण गव्हर्नमेंटची तयारी करतोय, गव्हर्नमेंट अधिकारी बनायचे, तर त्यासाठी आपल्याला आंतरिक प्रेरणा म्हणजे आपल्याला इनबिल्ट ऊर्जा, आपल्या आतील ऊर्जा ही महत्त्वाची असते. तर याचा आन्सर आहे आंतरिक ऊर्जा जी शिकण्यास प्रवृत्त करते. त्याचा आन्सर आहे, याला म्हणतात आपण मोटिवेशन. प्रश्न क्रमांक 6, गिफ्टेड चाइल्ड. गिफ्टेड चाइल्ड म्हणजे सामान्यपेक्षा अधिक क्षमतेचे मूल. ऑप्शन क्रमांक सी, सामान्यपेक्षा अधिक क्षमतेचे मूल आपण त्यास काय म्हणतो? Gifted child. प्रश्न क्रमांक 7. प्रश्न क्रमांक 7 म्हणतो शिकण्यातील अडचणी असलेले मूल ओळखण्यासाठी काय आवश्यक आहे? तर यासाठी आवश्यक आहे निदान चाचण्या, म्हणजे वर्गात घेतलेल्या परीक्षा, त्याला काय म्हणतो आपण? निदान चाचण्या. प्रश्न क्रमांक 8 आहे, बालकाच्या भावनिक विकासावर सर्वाधिक प्रभाव कोणाचा असतो? तर बालके हे किंवा मुलं हे सर्वात जास्त कुटुंबाशी जोडलेले असतात आणि त्यांचा सर्वात जास्त टाईम हा कुटुंबासोबत असतो. तर याचं उत्तर आहे कुटुंबाचा, ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 9 आहे, संज्ञानात्मक विकासात बालक काय शिकते? तर संज्ञानात्मक विकासात बालक हे विचार करणे, स्मरण ठेवणे या गोष्टी शिकते. तर ऑप्शन क्रमांक बी ह्याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 10, बालकाच्या नैतिक विकासाचे टप्पे कोणत्या सिद्धांतात आहेत? तर बालकाच्या नैतिक सिद्धांताचे टप्पे हे कोहलबर्ग यांच्या विकासाच्या सिद्धांतात आहेत. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 11, स्लो लर्नर म्हणजे कमी वेगाने शिकणारे मूल. तर त्याला आपण काय म्हणतो? सामान्यपेक्षा कमी वेगाने शिकणारे मूल. ऑप्शन क्रमांक बी ह्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, बालकाचा भाषा विकास कोणत्या वयापर्यंत पूर्ण होतो? तर त्याचा वयापर्यंत 7व्या वर्षापर्यंत पूर्ण होतो.
प्रश्न क्रमांक 13 आहे, ऑब्झर्वेशन मेथड का महत्त्वाचा आहे? तर ऑब्झर्वेशन मेथड ही बालकाच्या वर्तणुकीचा थेट अभ्यास. त्याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी. त्याचं उत्तर आहे बालकाच्या वर्तनाचा थेट अभ्यास करण्यासाठी. प्रश्न क्रमांक 14 आहे, पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाचे पहिले टप्पे कोणते? तर पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाचे पहिले पहिले टप्पे आहेत सेन्सोरी मोटर. सेन्सोरी मोटर हे पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाचे पहिले टप्पे आहेत. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 15, तर यात आहे बालकाचे भावनिक संतुलन वाढवण्यासाठी कोणती कृती प्रभावी आहे? तर बालकाचे भावनिक संतुलन वाढवण्यासाठी आपण त्यास प्रोत्साहन दिले पाहिजे. बरोबर आन्सर असणार ऑप्शन क्रमांक 1 हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16, मोरल डेव्हलपमेंटवर सर्वाधिक परिणाम करणारा कोणता घटक आहे? तर मॉरल डेव्हलपमेंटवरती परिणाम करणारा सर्वाधिक घटक आहे पालकांचे मूल्य. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17, बालकाच्या मनोविकासाचे अभ्यास कोणत्या शास्त्रात करण्यात येते? आपण बघत आहे बालमानसशास्त्र किंवा बालमनोविज्ञान. तर ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 18, बालकाची प्रेरणा वाढवण्यासाठी शिक्षकांनी किंवा शिक्षक काय करतो? तर बालकाची प्रेरणा वाढण्यासाठी शिक्षण हे प्रोत्साहन देतो. तर ऑप्शन क्रमांक बी हे बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे 19, स्पेशल चिल्ड्रन यासाठी योग्य शिक्षकाचे उद्दिष्ट कोणते? तर स्पेशल चिल्ड्रनसाठी त्याची क्षमता ओळखणे आणि त्याला मार्गदर्शन करणे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 20, बालकाच्या सामाजिक विकासात खेळाचे महत्त्व काय? तर बालकाच्या सामाजिक विकासात खेळाचे महत्त्व हे फक्त मनोरंजन नसून किंवा फक्त त्याची शारीरिक वाढ नसून किंवा मूल्यांकन नसून तर हे सर्व आहे. त्याचबरोबर सामाजिक कौशल्य, सहयोग व नेतृत्व वाढवणे ही महत्त्वाचे आहे. प्रश्न क्रमांक 21, प्रश्न क्रमांक 21मध्ये प्रश्न क्रमांक 21, कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट म्हणजे मुख्य घटक कोणता? तर कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंटमध्ये मुख्य घटक आहे की त्याबद्दल विचार करणे, निर्णय घेणे आणि स्मरणशक्ती असणे. तर हे तीन गोष्टी ऑप्शन क्रमांक 1मध्ये आहेत, त्यामुळे हे ऑप्शन क्रमांक 1 हे बरोबर असणार आहे. भावना करणे, व्यक्त करणे हे ऑप्शन क्रमांक नसणार आहेत. तर चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 22, बालकाच्या नैतिक मूल्यांचा विकास कधी सुरू होतो? तर बालक जन्माला आल्यानंतरच त्याचा नैतिक मूल्यांचा विकास व्हायला सुरुवात होते. तर ऑप्शन क्रमांक 1 हे बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक 23, बालकाच्या शिकण्याच्या गतीवरती काय परिणाम करतो? तर बालकाच्या शिकण्याच्या गतीवरती त्याचं वातावरण, त्याची मानसिक अवस्था, शिक्षकांचे मार्गदर्शन या सगळ्या गोष्टी परिणाम करतात. त्यामुळे हे ऑप्शन क्रमांक डी हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे, ऑल ऑफ the above किंवा आपण म्हणतो सर्व पर्याय. प्रश्न क्रमांक चौथा पुढचा. तर थॉर्नडाईकच्या सिद्धांताचा मुख्य आधार आहे ट्रायल अँड एरर मेथड. स्किनरचा प्रयोग कोणत्या प्राण्यावर झाला? तर स्किनरचा हा प्रयोग हा उंदीर या प्राण्यावरती झाला.
हे प्रश्न लक्षात ठेवा, कारण TET परीक्षेत बालविकास आणि मानसशास्त्र या विभागातून नेहमीच 10 ते 15 प्रश्न विचारले जातात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.